चिपळूण सायकलिंग क्लबतर्फे आयोजित किंग ऑफ कुंभार्ली ही देशभरातील ख्यातनाम सायकल रेस रविवारी 4 मे रोजी मोठ्या दिमाखात पार पडली. अल्पावधीतच प्रसिद्धीचं शिखर गाठलेल्या या सायकलिंग स्पर्धेचं हे चौथं वर्ष होतं. देशविदेशातून 350हून अधिक सायकलपटूंनी या रेससाठी रजिस्ट्रेशन केलं होतं. 10 ते 17 वयोगट, किड्स गट, महिला खुला गट, पुरुष सिनियर गट, पुरुष मास्टर्स गट, पुरुष खुला गट अशा 5 विभागात सायकलपटू विभागले होते. यावर्षी प्रथमच 8 शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त सायकलपटू तसंच 33 राज्य राष्ट्रीय खेळाडू, 15हून अधिक आयर्नमन, 5 आशिया चॅम्पियनशिप खेळलेले खेळाडू यांची मांदियाळी चिपळूण नगरीमध्ये भरली होती. यावर्षीच्या किंग ऑफ कुंभार्ली या रेसच्या चौथ्या पर्वाचं विशेष आकर्षण म्हणजे सर्व कॅटेगरीतील प्रत्येक प्रथम क्रमांकासाठी 5 फूट उंचीची भव्य ट्रॉफी होती. त्यामुळे ती मिळवण्यासाठी सर्व सायकलपटूमध्ये जोरदार चुरस अपेक्षित होती. मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या हस्ते झेंडा दाखवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सर्व सायकलपटू कुंभार्ली घाटमाथ्याच्या दिशेनं रवाना झाले. रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी टाळ्या वाजवून सायकलस्वारांना प्रोत्साहित केलं. हौशी ढोल पथकांच्या तालावर सायकलस्वारांनी पोफळीपर्यंत अत्यंत वेगानं मार्गक्रमण केली. एकमेकांच्या पुढे जाण्यासाठी लागलेल्या चुरशीनं उपस्थितांच्या नजरेचं पारणं फेडलं. पोफळी कमानीपासून सायकलपटूंचा कस बघणारी चढाई सुरू झाली आणि आतापर्यंत थोडे मागे थांबून आपली ऊर्जा राखलेल्या सायकलस्वारांनी बघता बघता त्या जथ्थ्यातून आपल्या सायकली पुढे दामटल्या आणि इतर स्पर्धकांवर निर्विवादपणे वर्चस्व मिळवलं. 12 किलोमीटर खडी चढण असलेल्या कुंभार्ली घाटासाठी पुढे असणाऱ्या मोजक्या सायकलस्वारांमध्ये देखील किंग ऑफ माउंटन या पारितोषिकासाठी चढाओढ होती. या संपूर्ण 29 किलोमीटरसाठी सुमारे 750 मीटर्सपेक्षा जास्त उंची गाठत या सायकलस्वारांनी हे आव्हान यशस्वीरित्या पेललं आणि हेही पारितोषिक पटकावलं. 10 ते 17 किड्स गटात आर्यन सुनील मळगे 1 तास 11 मिनिटं 14 सेकंद 372 मिली सेकंद इतक्या वेळेत अंतर गाठून प्रथम क्रमांक मिळवला. यामध्ये द्वितीय क्रमांक यश सागर देवकुळे तर तृतीय क्रमांक आर्यन संदीप जाधव याला मिळाला. 12 किलोमीटर किंग ऑफ माउंटन या स्पर्धेत 39 मिनिटं 20 सेकंदात हे अंतर गाठलेल्या आर्यन सुनील मळगे यानं प्रथम क्रमांक मिळवला. महिला खुला गटामध्ये 1 तास 15 मिनिटं 48 सेकंद 354 मिली सेकंद इतक्या वेळात अंतर पूर्ण करणाऱ्या जुई गजानन नारकर यांना प्रथम क्रमांक मिळाला, तर योगेश्वरी महादेव कदम यांना द्वितीय आणि राजनंदिनी सोमवंशी यांना तृतीय क्रमांक मिळाला. 12 किलोमीटर किंग ऑफ माउंटन यामध्ये 43 मिनिटं 52 सेकंदाचं अंतर गाठलेल्या जुई गजानन नारकर यांनी प्रथम क्रमांक मिळवला. पुरुष सिनियर गटामध्ये 1 तास 16 मिनिटं 7 सेकंद 853 मिली सेकंद इतक्या वेळात अंतर गाठून महेश किणी प्रथम क्रमांकाने विजयी झाले. संतोष पवार आणि आस्ताद पालखीवाला यांचा अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक आला.
तर 12 किलोमीटर किंग ऑफ माउंटन ठरले 44 मिनिटं 46 सेकंदात अंतर गाठणारे महेश किणी. पुरुष मास्टर्स गटामध्ये राहुल शिरसाट यांनी 1 तास 9 मिनिटं 59 सेकंद आणि 918 मिली सेकंदात अंतर पार करून प्रथम क्रमांक पटकावला, तर अनुप पवार आणि अर्जुन पाटील यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला. तर राहुल शिरसाट यांनी 38 मिनिटं 16 सेकंदात अंतर पार करून 12 किलोमीटर किंग ऑफ माउंटन हा मान मिळवला. पुरुष खुला गटामध्ये 1 तास 3 मिनिटं 29 सेकंद 195 मिलीसेकंद इतका वेळ गाठून सिद्धेश अजित पाटील हे प्रथम क्रमांकानं विजयी झाले, तर सूर्या थातू आणि निहाल मुसा नदाफ हे अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे विजयी झाले. 34 मिनिटं 33 सेकंदात अंतर गाठून सिद्धेश पाटील हे 12 किलोमीटर किंग ऑफ माउंटन ठरले. स्पर्धा संपल्यानंतर चिपळूण संगमेश्वर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार शेखर निकम यांच्या हस्ते सर्व स्पर्धकांना गौरवण्यात आलं. यावेळेला स्पर्धकांनी चिपळूण सायकलिंग क्लबच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल भरभरून प्रतिक्रिया दिल्या. त्यातीलच एक प्रतिक्रिया आता आपण ऐकूया.
नमस्कार मामा, कसं वाटतंय या स्पर्धेला येऊन?
वा वा, सुपर सुपर. संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून येणाऱ्या स्पर्धकाबरोबर जे काय आज राईड करायची जे योग आला ते खरोखरच कुंभार्ली घाटाचा राजा त्या राजाप्रमाणेच ही आजची राईड झालेली आहे.
येस, नक्कीच.
आणि मला मला इतका आनंद होत आहे की परत परत असं लवकरात लवकर इव्हेंट वर्षातून एकदा घेतात तर वर्षात दोन वेळा घ्यावं असं माझी इच्छा आहे.
नक्की सर, नक्की.
खरोखर खूप छान संयोजक आणि त्या सपोर्ट टीम इतकी छान दिलेला आहे सपोर्ट की काही कमतरता वाटलेलीच नाही आहे. खूप खूप छान छान छान.
येस,
आणि आपण ह्यावेळेस कुंभार्लीचा राजा या स्पर्धेसाठी जे बक्षिसांचं हे केलेलं आहे ते कसं वाटलं त्याच्याबद्दल?
हो हो, ते महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच इतकं मोठ्या ट्रॉफ्या आणि की इतकं बक्षिसं, प्रत्येक गटामध्ये 10-10 बक्षिसं हे पहिल्यांदाच बघितलंय. आणि इथून पुढच्याही काळासाठी असेच बक्षिसं ठेवून खूप छान ही स्पर्धा व्हावी आणि पूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये या स्पर्धेचं नाव व्हावं ही माझी खरोखर मनापासूनची इच्छा आहे. Thank you, thank you, thank you
धन्यवाद मामा.
नक्कीच.
Kumbharli.
Thank you sir.
Thank you.